श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचे काल फलटण तालुक्यामध्ये हरिनामाच्या गजरात आगमन झाले. चांदोबाचा लिंब तरडगाव येथे लाखो भाविकांच्या उपस्थितीत उभा रिंगण सोहळा रंगला. या सोहळ्याची अनुभूती लाखो वारकरी भाविक भक्तांनी घेतली व डोळ्याचे पारणे फिटणारा हा प्रसंग सर्वांनी अनुभवला. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या सोहळ्यानिमित्त आज फलटण शहरात विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये प्रामुख्याने फलटण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नंदकुमार भोईटे मित्रमंडळाच्या वतीने फलटण येथील अशोकराव भोईटे चौकामध्ये हॉटेल अशोका येथे पुरातन एक आगळावेगळा सुंदर व मनमोहक असा देखावा उभा केला असल्यामुळे सर्व वारकऱ्यांचे, भाविक भक्तांचे लक्ष या ठिकाणी वेधून घेतले जात आहे. आज दुपारपासूनच जवळपास सात हजार वारकऱ्यांना मोफत मिष्ठान्न भोजन हा कार्यक्रम आयोजित केला असून या भोजनाचा आस्वाद असंख्य वारकरी मंडळी घेत आहेत. विशेष करून या ठिकाणी महाराष्ट्रीय जेवणाला प्राधान्य दिलेले दिसून आले. यामध्ये ज्वारीची भाकरी, पिठलं, मिरचीचा ठेचा, मटकीची पातळ भाजी, हरभरा उसळ व बुंदीचा लाडू इत्यादी मेनू ठेवले असल्यामुळे या ठिकाणी वारकरी बांधवांनी मोठ्या संख्येने गर्दी केलेली दिसून आली. या ठिकाणी आस्था टाइम्सच्या प्रतिनिधीने संयोजकांशी संपर्क साधून माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता नंदकुमार भोईटे मित्रमंडळाच्या वतीने किरण भोईटे व प्राचार्य येवले सर काय म्हणाले ते त्यांच्याच शब्दात जाणून घेऊयात.
कैलासवासीय नंदकुमार आबाजी भोईटे मित्रमंडळ यांच्या वतीने गेली पंचवीस वर्ष वारकऱ्यांसाठी जो जेवणाचा उपक्रम राबवतात ते आम्ही कंटिन्यू केलेला आहे. यावर्षी वारकऱ्यांसाठी भाकरी, वाटाणा मटकी, आमटी, झुणका, ठेचा आणि बुंदीचा लाडू यावर्षी केलेला आहे. आज तागायत आम्ही राबवत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचं पालखीचं सोहळ्याचं आज फलटणमध्ये आगमन होत आहे. त्यानिमित्ताने अशोकराव भोईटे चौक, हॉटेल अशोका समोर असा पुरातन असा भव्य देखावा सेट उभा केलेला आहे. आज आम्ही जवळपास सात हजार वारकऱ्यांना मिष्ट भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रीयन जेवणाचा म्हणजे पिठलं भाकरी, ज्वार ठेचा, मटकी उसळ, हरभऱ्याची उसळ आणि बुंदीचा लाडू. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. आज माऊली ज्ञानेश्वर महाराजांची पालखीचं आगमन फलटणमध्ये होत आहे. या निमित्तानं फलटणकर बंधू भगिनी या आलेल्या वारकऱ्यांना नाश्ता, चहा, जेवण देत असतात. यामध्ये डेक्कन चौकामधले भोईटे कुटुंबीय हे यात खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. हा जो चौक आहे ह्या चौकाचं नाव अशोक भोईटे असंच आहे. त्यांच्याच एका बंधूचं नाव अशोक भोईटे आहे, श्याम भोईटे आणि नगरपालिकेचे माजी अध्यक्ष नंदकुमार भोईटे भोईटे यांच्या अथक प्रयत्नातून गेले पंचवीस वर्ष हा उपक्रम सुरू आहे आणि आता अरुण काका भोईटे हा उपक्रम पुढे चालवत आहेत. नंदकुमार भोईटेंचे सगळं मित्रमंडळ यामध्ये सहभागी होतं आणि भोजन देताना महाराष्ट्रीयन पद्धतीचं भोजन देण्याचा हा यांचा अट्टहास असतो. चालू वर्षी याच्यामध्ये बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, ठेचा, पिठलं, त्यानंतर उसळ आणि बुंदीचा लाडू, गोड पदार्थ हे आ याचं वाटप आज यांना वारकऱ्यांना होत आहे. आणि हा एक पुण्यकर्माचा भाग हे भोईटे कुटुंबीय करताय. त्यांचं सगळं मित्रमंडळ याच्यासाठी त्यांना सहकार्य करतंय आणि गेले पंचवीस वर्ष हा उपक्रम सतत या डेक्कन चौकामध्ये चालू आहे. स्वर्गीय अशोकराव भोईटे यांचंही नाव या चौकाला दिलेलं आहे आणि आज माऊलीची सेवा म्हणून ही वारकऱ्यांना भोजनाचा उपक्रम या ठिकाणी चालू ठेवलेला आहे आणि याचा लाभ सगळे वारकरी मोठ्या आनंदाने घेत असतात. याचं कारण हे सगळं भोजन हे महाराष्ट्रीयन पद्धतीचं आहे. सगळ्यांना ताजं भोजन मिळतं, गरम आहार मिळतो आणि त्यामुळं हे एक चांगल्या प्रकारचा उपक्रम फलटणमध्ये डेक्कन चौकात चालू आहे. रामकृष्ण हरी.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.